नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे काल मतदारांना प्रलोभन देण्यासाठी जेवण जात असल्याची तक्रार प्राप्त झाल्यावरून एमआयसी पोलिसांनी सदरण ठिकाणी तपासले असता त्या ठिकाणी खरोखर जेवण तयार करण्यात येण्याची प्रक्रिया सुरू होती या संदर्भात संबंधित तयार करणाऱ्या लोकांविरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे सत्तर एकशे त्र्याहत्तर नुसार मतदारांना प्रलोभन देण्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे मध्यरात्रीच्या सुमारास भाजपचे उमेदवार कोटे यांनी अत्यंत खोडसाळ अत्यंत असत्य दिशाभूल करणार रा, रात्री अडीच वाजता त्यांनी एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे ते दातांत कुठं आहे त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये आम्ही फिर्याद दिलेली आहे पोलीस कमिशनरशी स्वतः बोललो जिल्हाधिकाऱ्याशी बोललो निवडणूक निर्णय सुद्धाकडे आम्ही तक्रार दिलेली आहे अत्यंत बदमाशगिरी त्याने केलेली आहे परंतु आमचा विजय विजयी रथ कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही आज सात वाजेपर्यंत तमाम जनतेला मी विनंती करत आहे एक नंबरवर कोयता तोडा तारावर बटन दाबून आपण विजयी करण्याकरता प्रयत्नाची पराकाष्ठा करा कोणत्याही अफवाला बळी पडू नका कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका काल रात्री दहा वाजता आमचे कार्यकर्ते वर्ण सुचवून त्यानंतर अनिल वासम यांनी लोकबाच्या पेठमध्ये मोठा रेड केला बाराशे लोकाला जेवण करणारं संपूर्ण जेवण मटण्यास जप्त करायला लावलं पैसे दारू जेवण असं सर्रास सुरू असताना आमचा श्रमिक हा लढ्याच्या मैदानात उतरलेला आहे या वेळेला कोयता थोडा तारा विधानसभेत गेल्याशिवाय राहणार नाही असा आत्मविश्वास व्यक्त करत आहे पुन्हा एकदा जनतेला मी अभिवचन देत आहे मरेपर्यंत लहान झेंडा राहणार कधीही मी माघार घेणारा माणूस नाही मरण पत्करेन परंतु शरण जाणार नाही या गोष्टीवर आपण विश्वास ठेवा चला मतदानाकरता बाहेर पडा अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा